नमस्कार, मी नरेश भोपचे आणि आपण बघत आहात Satya Ko Jano News. आता एक महत्त्वाची बातमी आमगाव तालुक्यातून. गेल्या 25 आणि 26 जुलै रोजी आमगाव तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक कुटुंबावर संकट कोसळलेले आहे. या पावसाने अनेक घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले असून अनेकाचे संसार उघड्यावर आले आहे. या घटनेत कवडी गावातील रमेश बिसेन यांचे घर कोसळले असून त्यांच्या कुटुंबावर मोठे संकट कोसळले आहे. विशेषतः त्यांची पत्नी मलम्यात अडकून गंभीर जखमी झाली असून त्यांना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आले. घटनेची माहिती मिळताच आमदार संजय पुराम यांनी तत्काळ कवडी गावाला भेट दिली. त्यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन परिस्थितीचा आढावा घेतला आणि जखमी महिलेची विचारपूस केली. यावेळी आमदार पुराम यांनी रमेश बिसेन यांच्या कुटुंबाला तातडीची आर्थिक मदत दिली. तसेच प्रशासकीय अधिकाऱ्यांना त्वरित पंचनामा करून नुकसान भरपाई देण्याचे स्पष्ट निर्देशही दिले. गावकऱ्यांनी आमदार संजय पुराम यांचे मनपूर्वक आभार मानले असून प्रशासनाकडून लवकरात लवकर मदत मिळावी अशी त्यांची अपेक्षा आहे. अशा कठीण प्रसंगी लोकप्रतिनिधींनी दाखवलेली तत्परता ही खरीच कौतुकास्पद आहे.